नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात राज्यात प्रथमच केल्या जाणाऱ्या फायर बाईकच्या वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, ॲडव्होकेट के. सी. पाडवी, राजेश पाडवी, शिरीष नाईक, प्रभारी जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी गोविंद दानेज, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वसंत बोरसे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री अनिल पाटील यावेळी बोलताना म्हणाले, जेथे दाट वस्ती आहे अशा ठिकाणी नगरपालिकेची अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांची मोठीच गाडी जाण्यासाठी पोहोचण्यासाठी बराच कालावधी जाऊ शकतो, परंतु आपत्ती व्यवस्थापनाची तात्काळ प्रतिसाद यंत्रणा बळकट करण्याच्या दृष्टीने या फायर बाईक अत्यंत परिणामकारक ठरणार आहेत. या बाईकवर 200 लिटर पाण्याचे 2 टँक अथवा केमिकल गाडी आगीवर नियंत्रणासाठी लागणारे 200 लिटर लिक्विड फोमचे टँक असणार आहे. येणाऱ्या 2 महिन्यात राज्यात केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लिक्विड फोम असलेल्या फायर बाईकसोबतच मोठ्या वाहनांचंही वितरण केलं जाणार असून अशा प्रकारे फायर बाईकचं वितरण राज्यात सर्वप्रथम दुर्गम जिल्हा असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातून करण्यात येणार आहे. राज्यात पहिल्या टप्प्यात 50 फायर बाईकची निर्मिती करण्यात आली आहे. त्यातील 9 फायर बाईक आज नंदुरबार येथे वितरित करण्यात येत असून त्यातील 4 नंदुरबार नगरपरिषद, 2 शहादा नगरपरिषद, धडगाव, नवापूर व तळोदा येथे प्रत्येकी 1 फायर बाईक वितरित करण्यात येत असल्याचं यावेळी पालकमंत्री पाटील यांनी सांगितलंय. MDTV news Nandurbar.